स्वामी समर्थ उद्योग समूह यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आजचा विषय आहे की ज्वारी पेरणीसाठी कोणतं व्हील्स वापरायचं. तर ज्वारी पेरणीसाठी सर्वप्रथम मी माझं यंत्राची माहिती देतो. माझं यंत्र भूमी कंपनीचं आहे. त्या भूमी कंपनीने जे मला व्हील्स दिलेले आहेत त्या कंपनीची मी तुम्हाला माहिती देत आहे. तर आठ बी म्हणून ज्वारीला त्यांनी रिक्वायरमेंट केलेली आहे की आठ बी ही व्हील्स. आता उन्हाळा सीजन चालू होईल ज्वाऱ्या पेरण्यांसाठी, ॲडवांटा कंपनी ज्वारी असलेल्या. तर ही आठ बीने आपण ज्वारी पेरतो. तुमची चार नाळे असू द्या किंवा सात नाळे असू द्या, माझा अवजार सात नाळे आहे तर मला अर्ध्या एकराला तीन किलो बियाणं जातं ज्वारीचं सात नाळ्याला. आणि जर तुम्हाला चार नाळं, तीन नाळं, पाच नाळं जर करायचं तर तीन किलोमध्ये काउंटिंग तुम्ही करून तेवढं तुम्हाला बियाणं जाईल. पट्टीचा घेर जो आहे तो त्याच्या बियाच्या आकारानुसारच द्या. तर एकदम मस्त ज्वारी उगवत आहे. ही आठ बीने आपण आता प्लॉट टाकायला सुरुवात केलेली आहे केलेली आहे. आता सध्याला आता उगवण होईल त्याची दोन चार दिवसात. त्या प्लॉटची अर्धा एकर आपण प्लॉट टाकलेला आहे. ह्या ह्या सीजनचा पहिला प्लॉट टाकलेला आहे ज्वारीचा. मी तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे ज्वारी पेरणी कशी करावी म्हणून, तर नक्की बघा. आणि आपल्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. ज्वारी पेरी पेरणी करताना ही आठ बी या व्हील्सने ज्वारी पेरणी करा. धन्यवाद.